महाराष्ट्रामध्ये गौरीपूजन किंवा महालक्ष्मी पूजनाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. गौरीपूजनाचे तर तीनही दिवस खूप महत्त्वाचे असतात, पण गौरीपूजनाचा किंवा महालक्ष्मी पूजनाचा दुसरा दिवस खूप महत्त्वाचा, म्हणजेच त्या दिवशी आपण सोळा भाज्या, सोळा चटण्या तसेच सोळाच्या संख्येमध्ये अनेक पदार्थ बनवल्या जातात, पण त्यामध्ये महत्त्वाचा पदार्थ म्हणजे महालक्ष्म्यांची आंबील. जेवायला आमंत्रण नसेल तरी पण आंबील खाण्यासाठी लोक आवर्जून जातात. अशी ही ज्वारीपासून बनवण्यात येणारी आंबील. आंबील बनवण्याच्या सुद्धा खूप वेगवेगळ्या पद्धती आहेत, पण सर्वात प्रसिद्ध आणि खूप टेस्टी अशी अमरावतीकडचीच आंबील.
नमस्कार, अमरावती तडकामध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कॉर्नरला बेल आयकॉन आहे त्याला टच करा, म्हणजे यासारखे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला खूप लवकरात लवकर आणि खूप सोप्या पद्धतीने पाहायला मिळतील. तर चला मग आजच्या रेसिपीकडे वळूया.
आंबील करण्यासाठी मी इथे अर्धा किलो ज्वारी घेतलेली आहे. छान पांढरी शुभ्र ज्वारी ही निवडून घेतलेली आहे. तुम्ही कोणतीही ज्वारी घेऊ शकता. आणि ह्या ज्वारीला आपल्याला तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. पण धुतल्यानंतर जे धुण्याचं पाणी असते हे कुठेही आपल्याला टाकता येत नाही, कारण ते महालक्ष्मीचा एक महाप्रसाद आहे. महालक्ष्मीच्या प्रसादासाठी जी जागा नेमलेली असते सांडपाण्यासाठी, त्याच जागेवर आपल्याला हे पाणी टाकायचं आहे. आंबील धुण्याचं पाणी हे आपल्याला कुठेही फेकता येत नाही. तर आता ही दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली ज्वारी जी आहे ही आपण तीन ते चार तासासाठी झाकून ठेवूया. झाकून ठेवली की ती छान अशी मुरेल आणि चार तासानंतर आपण ही काढून घेऊ. छान मुरलेली आहे, खूप अशी हाताने प्रेस होईल अशी ही ज्वारी होत नसते. तर आता ह्या ज्वारीला आपण काढून घेऊया एका चाळणीमध्ये आणि यामधलं पाणी निथळेपर्यंत पूर्ण ज्वारी आपण इथेच ठेवणार आहोत, म्हणजे चाळणीमध्ये. ही ज्वारी आपल्याला उन्हामध्ये वगैरे ठेवायची नाही आहे, तर फॅनच्या हवेखाली आपण ठेवू शकतो. तर एक तासातच बिलकुल ही ज्वारी छान अशी सुकलेली आहे, अशी मोकळी झालेली आहे, बघू शकता. आता याला आपण मिक्सरच्या पॉटमध्ये घालून बारीक करून घेऊया. तर दोन ते तीन बॅचमध्ये ही ज्वारी मी बारीक करून घेणार आहे. बारीक म्हणजे खूप असं बारीक पीठ करायचं नाही आहे, तर रवेदार आपल्याला ही ज्वारी बारीक करून घ्यायची आहे. तर रवेदार मी याचं पीठ तयार करणार आहे. पूर्वी ही आंबीलची ज्वारी जात्यावर किंवा खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायची किंवा जात्यावर दळून घ्यायचे, पण आता सर्व सुविधा असल्यामुळे आपण हे मिक्सरमधून लवकरात लवकर काढून घेतो. तर बघा कशी छान अशी रवेदार ही आंबील आपली झालेली आहे, म्हणजे आंबिलीचं पीठ तयार झालेलं आहे.
खूप जर जाड जाडसर असं पीठ पडलं असेल तर तुम्ही त्याला गाळून घेऊ शकता रव्याच्या चाळणीने. पण हे मी जे बारीक करून घेतलेलं आहे छान असं रवेदार पीठ तयार झालेलं आहे. आता या आंबेलीसाठी काय काय साहित्य आपल्याला लागणार आहे ते बघूया. अर्धा किलो ज्वारीसाठी मी पंचवीस ग्रॅम मिरे घेतलेले आहे, काळे मिरे आहे हे. आपल्याला नंतर हे बारीक करून घ्यायचं आहे छान असं पावडर. आणि आपण जिरे घेतलेला आहे एक चम्मच, तर हा चम्मच आहे याच्याभर मी जिरे घेतलेले आहे. तर बघा चवीनुसार आपल्याला मीठ पण घ्यायचं आहे, चम्मचभरच मी मीठ घेतलेलं आहे. त्यानंतर हे आहे तूप, शुद्ध तूप आहे घरगुती, पन्नास ग्रॅम पाहिजे आहे आपल्याला अर्धा किलोसाठी. आणि आपण इथे शंभर ग्रॅम खोबरं घेतलेलं आहे. बघा काळ्या पाठीचं खोबरं आहे हे, हे आपल्याला किसून घ्यायचं आहे. आणि दोनशे ग्रॅम गूळ घेतलेला आहे. अर्धा किलोच्या ज्वारीसाठी हे परफेक्ट मेजरमेंट आहे, हे पण किसून घेणार आहोत आपण. आणि ही आहे हिरवी मिरची, कढीपत्ता आणि अद्रकाची पेस्ट केलेली. जाडसर करायची आहे, खूप अशी बारीक करायची नाही आहे. तर आता आपण खोबरं किसून घेणार आहोत खूप जाडसर अशा चा किसणीने, आणि गूळ पण किसून घेणार आहोत आणि हे मिरे पण आपण बारीक करून घेणार आहोत. तर आता लगेच मी गूळ किसून घेतलेला आहे, तो दोन वाट्या आपला गूळ झालेला आहे किसल्यानंतर. आणि हे जे काळे मिरे आहे हे पण बारीक करून घेतले आहे मी, थोडी साखर घालून बारीक केले त्यामुळे जास्त बारीक झाले आहेत. आणि हे आहे आंबट दही, आंबट दही घ्यायचं आहे आपल्याला एक मोठ्या बाउलभर. आणि खोबरं पण मी किसून घेतलं आहे. हे खोबरं असं छान अशा बारीक अशा पातळ पातळ स्लाइस करून घेतलेले आहे, म्हणजे मोठ्या किसणीने किसून घेतलेलं आहे. आता आंबीलसाठी जे हे पीठ बनवलं होतं आपण ते एका मोठ्या भांड्यामध्ये घेणार आहोत. तर मोठ्या भांड्यामध्ये मी काढून घेतलं आहे, कारण आता आपल्याला याचं बॅटर बनवायचं आहे. तर या अर्धा किलोच्या पिठामध्ये एक मोठ्या बाउलभर मी आंबट दही घातलेलं आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हे सुरुवातीला. छान मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपण एक लिटरपर्यंत पाणी घालणार आहोत, म्हणजे छान असं सरबरीत बॅटर बनवणार आहोत याचं. तर पाणी घातलेलं आहे मी, आता याला आपण मिक्स करून घेऊया. आंबट दही घातल्यामुळे ही आंबील एवढी टेस्टी आणि खूप सुंदर आंबट गोड खूप सुंदर टेस्ट होणार आहे. तर आता हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे, हे आपण बाजूला ठेवूया. बघा याची कन्सिस्टन्सी, तर अशा पद्धतीने आता आपण मोठं पातेलं आपण गॅसवर ठेवलेलं आहे आणि जे शुद्ध तूप घेतलं होतं आपण ते या पातेल्यामध्ये घालणार आहोत. तर अर्धा किलोसाठी आपल्याला पन्नास ग्रॅमपर्यंत शुद्ध तूप पाहिजे. तर हे तूप घातलेलं आहे मी फोडणी द्यायसाठी. आणि जे जिरं घेतलं होतं आपण एक चम्मचभर, तर हे चम्मचभर आपण यामध्ये जिरं घातलेलं आहे. जिरं तडतडायला लागलं की यामध्ये कढीपत्ता, हिरवी मिरची आणि अद्रकाची जी पेस्ट केली आहे ती घालूया.
तर चवीनुसार आपल्याला जेवढी पाहिजे तेवढी आपल्याला घालायचं आहे. मी दोन चम्मच यामध्ये घातलेली आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आणि मंद आचेवर हे होऊ द्यायचं आहे दोन मिनिटापर्यंत. याच फोडणीमध्ये आपल्याला लगेच काळे मिऱ्याचं पावडर जे केलं होतं आपण जाडसर थोडं ते घालायचं आहे. तर ते पूर्ण मी यामध्ये घातलेलं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. काळ्या मिऱ्याच्या पावडरमुळे आपल्या या आंबिलीला एवढी छान टेस्ट येणार आहे की ती टेस्ट कोणीच विसरणार नाही. आणि हे आहे खोबरं. खोबरं पण आपण या फोडणीमध्येच थोडं छान असं कलर येईस्तोवर भाजून घेणार आहोत आणि जास्त आपल्याला मंद आचेवरच हे सगळं करून घ्यायचं आहे, जास्त गॅसची फ्लेम करायची नाही आहे. आणि त्यामध्ये मी लगेच पाणी घातलेलं आहे. तर बघा या लोट्याने मी दोन लोटे पाणी यामध्ये घातलेलं आहे आणि एक लोटा पाणी आपण म्हणजे एक लिटर पाणी आपण जे बॅटर बनवलं होतं त्यामध्ये घातलेलं होतं. या फोडणीच्या पाण्याला उकळी आली की आपल्याला हे बॅटर मिक्स करून यामध्ये एका हाताने बॅटर घालायचं आहे आणि दुसऱ्या हाताने आपल्याला यामध्ये चमच फिरवायचा आहे. तर हळूहळू हे बॅटर सर्व यामध्ये आपण घालायचं आहे आणि त्यामध्ये बिलकुल गुठळ्या होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तर बघा अशा प्रकारे हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर आता ही सर्व प्रोसिजर करेपर्यंत तुमच्या एक गोष्ट लक्षात आली असेल की यामध्ये मी मीठ आणि गूळ सध्या तरी घातलेलं नाही आहे. छान ही जेव्हा अर्धवट म्हणजे ऐंशी पर्सेंट आंबील शिज येते तेव्हा आपण यामध्ये मीठ आणि गूळ घालणार आहोत, कारण मीठ आणि गूळ हे घातलं तर लवकर शिजत नाही, तर त्यामुळे आणि आपल्याला असंच हे हलवत राहायचं आहे चम्मच, कारण तळाशी लवकरच हे लागून येते, त्यामुळे सारखं आपल्याला हे असं घोटत राहायचं आहे. हाय टू मीडियम फ्लेमवरती वीस ते पंचवीस मिनिट हे छान असं घोटून घेतलेलं आहे मी. आणि बघा कन्सिस्टन्सी ह्या आंबिलीची थोडी दाटसर झालेली आहे. बघा सुरुवातीला खूप पातळ होती, आता छान अशी दाटसर झालेली आहे. तर याहीपेक्षा पुन्हा आणखी दाटसर होणार आहे. तर लगेच आता थोड्या वेळातच आपण यामध्ये मीठ आणि गूळ घालणार आहोत. तर वीस ते पंचवीस मिनिट झालेले आहे. आता मी किसलेला जो गूळ होता तो आणि आपण जे मीठ काढलेलं होतं एक चम्मच यासाठी ते आपण यामध्ये मिक्स करणार आहोत. पण आपल्याला चम्मच यामध्ये फिरवतच राहायचं आहे, कारण तळाशी हे लवकरच लागतं, तर त्यामुळे. तर आता बघा मीठ घातलेलं आहे आणि आता हा गूळ पण जो किसून घेतला होता तो पण यामध्ये मी घातलेला आहे. हा गूळ थोडा ओलसर असल्यामुळे किसल्यानंतर हा एकदम चिकटलेला आहे, त्यामुळे हा लवकर निघत नाही. तर बघा आता हा गूळ घातलेला आहे आपण.
हे सर्व आपण मिश्रण छान असं मिक्स करून घेऊया. आंबिलीच्या तळातून आपल्याला चम्मच फिरवून घ्यायचा आहे, कारण तळाशी लागू नये म्हणून. आणि हे आपण किसून घेतलेला गूळ होता तो लवकरच मेल्ट होतो, लवकरच यामध्ये मिक्स पण होतो. आणि बघा किती सुंदर कलर आलेला आहे आपल्या आंबिलीला. तर आता मला वाटते थोडी म्हणजे गोड कमी होईल म्हणून मी थोडी आणखी यामध्ये साखर पण घालणार आहे. तुम्ही गूळ पण आणखी यामध्ये घालू शकता जर तुम्हाला जास्त गोड पाहिजे असेल तर. खूप सुंदर कलर आलेला आहे आंबिलीला. तर आणखी या आंबिलीला आपण दहा ते पंधरा मिनिटपर्यंत असंच मंद गॅसवर होऊ देणार आहोत. जेव्हा मी काळे मिऱ्याची पावडर केली तेव्हा मी तीन ते चार विलायची पण यामध्ये बारीक करून घातलेली आहे, त्यामुळे आणखी स्वाद या याचा वाढणार आहे. तर बघा आपली छान ही वरून तूप सोडल्यानंतरची आंबील खूप मस्त तयार झालेली आहे. हा नैवेद्य आपण महालक्ष्मीजवळ आता ठेवणार आहोत. ही आंबील एवढी सुंदर आणि एवढी टेस्टी होणार आहे की खाणारे फक्त आंबीलच मागतील.
आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच सोप्या आणि सुंदर रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.